त्याच्यामुळं कारवाई झाली आहे, त्यांना अटक केली गेलेली आहे. उद्या त्यांच्यामध्ये जर का कुठली प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या बाबतीत कुठला हलगर्जीपणा झाला तर रोडवर उतरायला तुमच्या पुढे मी आहे, याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. फक्त मला एवढंच म्हणायचंय की आपले उपवास चालू आहेत, उद्या ईद आहे, आज जे काही आहे नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष, गुढीपाडव्याचा सण आज आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्याला हात जोडून माझी विनंती आहे तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून की बाबा तुम्ही हे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस हे शांततेत आणि सलोख्यानं हे दोन्ही दिवस आपण त्या ठिकाणी घालू. या सणाचा आपण त्या ठिकाणी एकोप्याने सगळ्या हे सण आजचा आणि उद्याचा हे साजरा करू. एका पाठोपाठ एक गुढीपाडवा, मराठी नवीन वर्ष आणि उद्याची ईद ही एका पाठोपाठ एक हे योग आलेले आहेत. त्याच्यामुळे सगळे शांतता ठेवावी अशा पद्धतीची नम्र विनंती तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणानं या दोन दिवसानंतर पुढं जर तुम्हाला वाटलं, हे काय लपून राहत नसतं, सगळ्या गोष्टी बाहेर येत असतात. जर तुम्हाला काही वाटलं तर निश्चितपणानं तुमच्या बरोबर आम्ही सगळेजण रोडवर उतरण्यासाठी तयार आहे. एवढंच या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना शांतता आपण ठेवावी. आपला तालुका हा जो काही आहे एकोप्यानी राहणारा, सर्व जात धर्म पंथ याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी तुमचा सण काय आणि आमचा सण काय अशा पद्धतीच्या एकोप्याच्या भावनेने आपण आतापर्यंत राहिलो. की जे काही वातावरण.